पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती करून जालना जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळांना 267 नवीन शिक्षक मिळाले आहे. या शिक्षकांना समुपदेशनाद्वारे आज जिल्ह्यातील विविध शाळांमध्ये पदस्थापना देण्यात आली आहे. जालना जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळांमध्ये गेल्या काही दिवसांपासून अनेक पदं रिक्त होती. पवित्र पोर्टलद्वारे शिक्षकांची भरती करण्यात आल्यानंतर या शिक्षकांना वेळेमध्ये नियुक्त्या दिल्या नव्हत्या. मात्र शिक्षकांनी आंदोलन केल्यानंतर आज अखेर जिल्हा परिषद शिक्षण विभागाने 267 नवनियुक्त शिक्षकांना समुपदेशनाद्वारे विविध शाळांमध्ये पदस्थापना दिल्या आहेत. त्यामुळे आता जिल्हा परिषदेच्या शिक्षकांमध्ये 267 शिक्षकांची भर पडली असून त्याचा फायदा विद्यार्थ्यांना होणार आहे. याबाबत प्राथमिक शिक्षण अधिकारी कैलास दातखिळ यांनी अधिक माहिती दिली आहे.
आज रोजी जिल्हा परिषद सभागृहामध्ये पवित्र पोर्टल प्रणालीमार्फत राज्य शासनाकडून जे नवीन शिक्षक उपलब्ध झालेले आहेत, तर आज एकूण आम्ही 267 शिक्षकांना पदस्थापनेसाठी बोलवलेलं आहे. आज रोजी या सर्व शिक्षकांना समुपदेशनाद्वारे पदस्थापना देण्यात येत आहे. याच्यामध्ये जवळजवळ मराठी माध्यमाचे 252 आणि उर्दू माध्यमाचे 15 असे एकूण 267 शिक्षक उपस्थित राहणं अपेक्षित आहे. आज रोजी आम्ही त्यांना पदस्थापना देऊन शाळांना मागच्या अनेक दिवसांपासून शिक्षक नव्हते, त्यामुळं शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीलाच त्यांना पदस्थापना देत आहोत. त्यामुळे शाळांमध्ये जी शिक्षक नाही आहेत अशी ओरड होत आहे, ती आता ओरड दूर होण्यास मदत होणार आहे.